Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि आधीचे व्हिडिओही आपल्याला बघता येतील आणि आपले ज्ञानवर्धन होईल. आज या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत की कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये 9 आकडा येत असेल तर ते धनु लग्न आहे, कारण नववी राशी ही गुरुची धनु राशी आहे. तर धनु लग्नाच्या जातकांनी कोणते रत्न धारण केल्यास त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये उन्नती मिळेल, तसेच त्यांचा भाग्योदय होईल, याबाबत आपण माहिती घेऊ. धनु लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये त्रिकोण स्थानाचे अधिपती अनुक्रमे मेष ही राशी त्यांच्या पंचमात येते म्हणून मंगळ आणि सिंह राशी त्यांच्या नवम स्थानामध्ये येते आणि त्यामुळे सिंह राशीचा मालक सूर्य आहे. म्हणूनच धनु लग्नाच्या जातकांनी मंगळाचे पोळे हे रत्न धारण केल्यास 4 कॅरेट पर्यंत मंगळाचे पोळे हे रत्न धारण केल्यास आणि ते या बोटामध्ये धारण केल्यास आणि चांदीत धारण केल्यास त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण त्यांचा पंचमेश हा मंगळ आहे. संततीविषयक कोणतीही अडचण येणार नाही, कारण तो ग्रह त्या स्थानाचा अधिपती आहे, भावेश आहे, मालक आहे. तसेच धर्माच्या बाजूने विचार केल्यास भाग्योदयासाठी धनुलग्नाच्या जातकांनी सूर्याचे माणिक हे रत्न या बोटात धारण केल्यास आणि ते 4 कॅरेट पर्यंत सोन्यात धारण केल्यास धनुलग्नाच्या जातकांचा भाग्योदय होताना दिसेल. असंही सूर्य धर्माचा कारक ग्रह आहे आणि तो नवमेश म्हणून तिथे आहे, तर त्यामुळे सूर्याचे माणिक हे रत्न 4 कॅरेट पर्यंत धारण केल्यास आणि ज्यांचे वय 32 आणि 32च्या पुढे आहे अशा जातकांनी 5 कॅरेट पर्यंत सूर्याचे माणिक रत्न धारण केल्यास त्यांना निश्चितपणे भाग्योदयाच्या संधी निर्माण होताना दिसून येईल. त्यांचा नावलौकिक वाढेल, कीर्ती वाढेल आणि विदेशामध्ये सुद्धा त्यांना सेटलमेंट होताना दिसून येईल अथवा मानसन्मानाची प्राप्ती होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.